कृपया प्रसिद्धीसाठी संत गाडगेबाबा यांना भारतरत्न पुरस्कार द्या. महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे. आज दिनांक 23/2/2025 रविवार रोजी राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या जयंतीनिमित्ताने नाशिक शालीमार येथील पुतळ्यास भीमटोला सामाजिक संघटनेच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे यांनी पत्रकारांना प्रतिक्रिया देताना राज्य व केंद्र सरकारकडे संत गाडगेबाबा तसेच महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्याची मागणी केली. यावेळी गांगुर्डे यांनी माहिती देताना सांगितलं की राष्ट्रसंत गाडगेबाबा यांचा जन्म शेंडगाव, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती येथे 23 फेब्रुवारी 1876 रोजी झाला. त्यांचे खरे नाव डेंबूजी झिंगराजी चानोरकर हे होते. राष्ट्रसंत गाडगेबाबा महाराष्ट्र राज्यातील एक कीर्तनकार संत आणि समाजसुधारक होते. त्यांनी स्वच्छेने गरीब राहणी स्वीकारली होती. ते सामाजिक न्याय देण्यासाठी विविध गावांना भटकत असत. गाडगे महाराजांची सामाजिक न्याय, सुधारणा आणि स्वच्छता या विषयात जास्त रुची होती. 20व्या शतकातील समाजसुधारक आंदोलनामध्ये ज्या महापुरुषांचा सहभाग आहे त्यापैकी महत्त्वाचं नाव संत गाडगेबाबा यांचं आहे, असे गांगुर्डे म्हणाले. या प्रसंगी भीमटोला सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे, प्रदेशाध्यक्ष विकी बाबा भोळे, जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर बहाळकर, शहर अध्यक्ष सुरेशजी जाधव, युवा नेते प्रशांत गांगुर्डे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
संत गाडगे महाराजांचा, भारत माता की, भारत माता की, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम. संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज आम्ही भीमटोला सामाजिक संघटनेच्या वतीनं बाबांना भावपूर्ण अभिवादन केलं. त्याचप्रमाणे मी भीमटोला सामाजिक संघटनेचा संस्थापक अध्यक्ष या नात्यानं भारत सरकार व राज्य सरकारला निवेदन व विनंती करतो की राष्ट्रसंत गाडगे महाराजांना भारतरत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात यावं. कारण त्यांचं जे कार्य, त्यांनी जे स्वच्छतेचा जो मंत्र दिलेला आहे ते कार्य म्हणजे ते कार्य सर्वश्रेष्ठ असून जागोजागी महाराष्ट्रामध्ये त्यांनी धर्मशाळा स्थापन केल्या व त्या धर्मशाळेमध्ये गरजूंना अन्नदान व वस्त्रदान असे अनेक प्रकारचे उपक्रम राबवला जातात. त्यामुळं आम्ही भीमटोला सामाजिक संघटनेच्या वतीनं संत गाडगे महाराजांना तसेच महात्मा फुले दाम्पत्यांना व अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात यावा अशी मी अनिल गांगुर्डे मागणी करतो. आजच्या कार्यक्रमाला चंद्रशेखर बहाळकर जे भीमटोला सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्याचप्रमाणे शहर अध्यक्ष सुरेश जाधव व आमचे राज्याचे नेते विकास बाबा भोळे हेही उपस्थित होते. धन्यवाद. जय भीम.